नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचं सांबार करणार आहोत. आज उपवास आहे. बटाटे मी उकडून घेतले, त्यांना बारीक केलेलं आहे. ह्याच्यासाठी वाटण आपल्याला लागणार आहे शेंगदाणे आणि मिरची. मी फक्त हे दोनच वाटून घेतलं आहे. थोडं ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. टोप गरम करायला ठेवला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. तेल टाकलं तरीही चालतं. तूप आता गरम झालेलं आहे. आता आपण त्यात हे वाटलेलं शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण टाकणार आहोत. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही वाटणामध्ये जिरंही घेऊ शकता, कोथिंबीरही घेऊ शकता, पण मी शक्यतो नाही टाकत. फक्त शेंगदाणे आणि मिरची एवढंच घेतलं आहे. हे जरा भाजून घ्यायचं आहे चांगलं. याला अशी उकळ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा टाकणार आहोत. तो हलवून घेऊया आपण. मिक्सरमध्ये मी मिक्सर धुवून पाणी हे केलेलं आहे, वाटण केलं ना त्याचं, ते मी टाकते. तुम्हाला जेवढं पातळ हवं तेवढं तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला उकळ काढून घ्यायची आहे. सोपी रेसिपी आहे. आमटीला बघा छान उकळी आलेली आहे. आपला सांबार रेडी आहे. हे तुम्ही नुसतंही पिऊ शकता किंवा खिचडीवर टाकूनही खाऊ शकता, खूप छान लागतं. उकळी आलेली आहे माझ्या सांबारला.
घट्ट पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीवर करू शकता. तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट करू शकता किंवा पाणी टाकायचं असेल तर तुम्ही पातळही पाणी टाकून असं करू शकता. थोडं अजून उकळून झालं की मी गॅस बंद करून टाकणार आहे. रेसिपी आवडली असेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.